आणि आता पुढची बातमी आहे ती दुसऱ्या भावाची म्हणजे पार्थ पवार यांच्या संदर्भातली. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात Sheetal Tejwani ला अटक झालेली आहे. या प्रकरणात तिचा मोबाईल सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणातलं दुसरं कॅरेक्टर म्हणजे दिग्विजय पाटील. दिग्विजय पाटील हे पार्थ पवारांचे मामे भाऊ, त्यांची सुद्धा चौकशी झाली आहे. तर तिसरं कॅरेक्टर म्हणजे पार्थ पवार. पार्थ पवारांची चौकशी होणं अजून बाकी आहे. मात्र पार्थ पवार सध्या बहरीनमध्ये आपल्या भावाचं लग्न एन्जॉय करतायत. हे तीनही कॅरेक्टर्स या सगळ्या प्रकरणातले नेमके आता काय करतायत आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
पार्थ पवारांवर अटकेची टांगती तलवार. पार्थ पवारांच्या अटकेसाठी विरोधक आक्रमक. Sheetal Tejwani ला अटक, दिग्विजय पाटलांची कसून चौकशी. पुण्यातल्या मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात Sheetal Tejwani ची रवानगी पोलीस कोठडीमध्ये करण्यात आली आहे. तिचा मोबाईल देखील जप्त करण्यात आलाय. आता पार्थ पवारांचा नंबर कधी असा प्रश्न विरोधक विचारतायत. अंबादास दानवेंनी या प्रकरणी सरकारला चार सवाल केले. जमीन देणारी व्यक्ती अटकेत असेल तर मग जमीन घेणाऱ्या व्यक्तीला त्याच्या पार्टनरला अटक का नाही? पार्थ पवार प्रकरणात कंपनी उत्तर देण्यासाठी अजून किती दिवस मुदतवाढ मुदतवाढ खेळणार? अमेडिया कंपनीमध्ये केवळ एक टक्का भागधारक असलेला दिग्विजय हा नव्याण्णव टक्के भागधारक असलेल्या पार्थ पवारांच्या मर्जीशिवाय सायनिंग अथॉरिटी कसा झाला? मुद्रांक शुल्क माफ करणाऱ्या अधिकाऱ्यांची नावं सरकार कधी जाहीर करणार?
नाही, एकतर माझं याच्यात म्हणणं असं आहे की अधिवेशनाच्या तोंडावर काहीतरी थातूर मातूर कारवाई असावी म्हणून ही अटक झालेली आहे. परंतु अटक अजून एक टक्केवाल्याला करायची का नव्याण्णव टक्केवाल्याला करायची? कारण एक टक्केवाल्याला केलं तर नव्याण्णव टक्केवाल्याला शंभर टक्के करावी लागेल. आणि म्हणून अमेडिया कंपनीच्या संचालकांना अजून अटक केली नाही. ज्या अर्थी देणारी व्यक्ती दोषी आहे त्या अर्थी घेणारीही व्यक्ती दोषी आहे. अमेडिया कंपनी या व्यवसायात असल्यामुळं एक टक्केवाल्याला आणि नव्याण्णव टक्केवाल्यांचा भेद करता येणार नाही.
सध्या मुंढवा जमीन प्रकरणात काय घडलंय तर या प्रकरणात तीन मुख्य कॅरेक्टर आहेत. एक म्हणजे जिनं ही जमीन विकली त्या Sheetal Tejwani ला अटक झाली आहे. शीतल पोलीस कोठडीत आहे. दुसरं म्हणजे दिग्विजय पाटील, जे अमेडिया कंपनीमध्ये एक टक्का भागीदार आहेत, त्यांची दोन डिसेंबरला चौकशी झाली आहे. आणि तिसरे म्हणजे पार्थ पवार, त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही, ते भावाच्या लग्नात व्यस्त आहेत.
पार्थ पवार यांच्यावर कारवाई का नाही असा सवाल उपस्थित करत अंजली दमानिया यांनी तीन महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातलाय.
नाही, आता ते कोण कोणाला देशाबाहेर ठेवतायत नाही ठेवत आहेत मला माहीत नाही, पण शंका मात्र मनात नक्कीच येते की आत्ताच्या घटकेला एवढे क्रिमिनल चार्जेस असताना दिग्विजय पाटीलला बाहेर जाण्याची परवानगी कशी दिली? पार्थ पवारचं अजून नाव एफ आय आरमध्ये का नाही आलं? आणि आज जर हे लग्नाला बहरीनला गेले असतील तर बहरीनचे रिपॅट्रिएशनचे जे काही काही कायदे आहेत ते आत्ताच्या घटकेला मला माहीत नाही काय एक्झॅक्टली आहेत, पण हा व्यक्ती जर तिथून परत आलाच नाही तर या पूर्ण प्रकरणाची चौकशी कुठे येणार आहे त्याच्यावर एक प्रश्नचिन्ह आत्ताच्या घटकेला तरी मला दिसतं. हे जर हे खारगे समितीचा अहवाल आत्ता आला असता तर अधिवेशनात धुमाकूळ घालून अजित पवारांचा राजीनामा झाला असता. उपमुख्यमंत्री पदाचा, पालकमंत्री पदाचा, ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांचा राजीनामा झाला असता. पण तसं होऊ नये म्हणून आत्ताच्या घटकेला एक महिन्याचं, खरं तर आठ दिवस एक्सटेन्शन दिलं तर ठीक आहे, पण एक महिन्याचं तब्बल जे एक्सटेन्शन दिलं गेलंय की आता पुढच्या नवीन वर्षी आपण हे सगळं बघू, तर हे बिलकुल चालणार नाही. खरंच आहे, पण म्हणूनच मी म्हणते की एफ आय आरमध्ये पहिलं Amedia enterprises L L P आणि पार्थ अजित पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे. ते घातल्याबरोबर अजित पवारांना राजीनामा हा द्यावाच लागेल आणि त्याच्यासाठी मी लढणार आहे, जसं मी म्हटलं.
पार्थ पवारांनी अजित पवारांना मुंढवा जमीन प्रकरणात अडचणीत आणलंय. त्याचवेळी अजित पवार सध्या दुसऱ्या मुलाच्या लग्न सोहळ्यासाठी बहरीनमध्ये आहेत. अशावेळी राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांसाठी खिंड लढवतायत.
अंजली दमानिया जेव्हा म्हणतात की दिग्विजय पाटील यांना चौकशीसाठी बोलवलेलं आहे, पण लग्नामुळे त्यांना लग्न झाल्यानंतर येण्याची परवानगी दिली आहे. दुसरीकडे अंबादास दानवे म्हणतात दिग्विजय पाटील यांच्यावरती कारवाई का नाही? तर मला असं वाटतं विरोधक हा प्रचंड गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि म्हणून त्याला दादांना टार्गेट करायचं हे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. तो त्यांचा अजेंडा आहे. काही हातात असो नसो, कोणता पुरावा नसला तरी मीडियासमोर जायचं आणि दिवसभर टार्गेट करायचा हा एक कलमी कार्यक्रम विरोधकांचा आहे.
मुंढवा जमीन प्रकरणामध्ये महाराष्ट्र सरकारकडनं उच्चस्तरीय समिती त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून तपास त्या ठिकाणी चालू आहे. त्याचा अहवाल लवकरच हे महाराष्ट्र सरकारकडे सादर केला जाईल आणि तो अहवाल आपल्या माध्यमातून जनतेकडे सादर केला जाईल. त्या प्रकरणामध्ये दूध का दूध पाणी का पाणी त्या अहवालाच्या नंतर येईल.
मुंढवा जमीन घोटाळ्यात पार्थ पवार यांचाच सहभाग जास्त आहे, कारण अमेडिया कंपनी ही पार्थ पवार यांचीच आहे आणि पार्थ पवार या कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के भागीदार आहेत. मात्र पार्थ पवार सोडून Sheetal Tejwani आणि दिग्विजय पाटील यांची चौकशी सुरू आहे. सध्या पार्थ पवार बहरीनमध्ये भाऊ जय पवार याच्या लग्नात व्यस्त आहे. तिथून पार्थ पवार परतणार का, कधी परतणार आणि परतल्यानंतर त्यांना खरंच अटक होणार का याकडे देखील लक्ष लागलंय.
Bureau report, N D T V Marathi, Mumbai.